नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा peekpani या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेऊया हराशीद्वारे पांढऱ्या तुरीचा बाजारभाव. आपण 4-5 ठिकाणची हराशी बघूया. कमीत कमी काय बाजार लागतो, जास्तीत जास्त काय बाजार लागतो, पुढे व्हिडिओमध्ये.
30, 7230, 30, 7230, 31, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 70, 68, 69, 7300, 7300, 7300, 7300, 7300, 7300, 7300, 1 रुपया, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18, 18, 18, 7318, Raju, 18, 18, 7318, 18, 18, 7318, बोललाय, 18, 18, 18, Raju बोललाय, 7318. हा 19, 19, 25, 19, 19, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 8, 37, 37, 37, 37, 37, 7337, 37, 37, 37, करो, 7337, 37 घ्यायची का? 7337, 37, 37. हा सचिन सेठ बाप लगाव.
50 50 50 50 50 50 50 51 51 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 71 72 73 75 7500 एक पूरा पूरा. हाँ वो 14 थोड़ी 11 12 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 रुपया 12 12 12 तुम्हारे 12 12 12
या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
9, 7, 14, 14.
12 12 12 12 12 12 12 12 12, 12, 12, 7512, 12, 12, 12, 12. माप लागा हा.
या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
44, 1 44, 2, हा 44, हा 44, 3 बार.
25, 26, 30, 31, 35, 36, 40, 41, 41, 41, 7541, 41. अरे सोडा ना यार, दोन चार गोणी कधी नाही मानतो का? 41, तुमचे ते 41, 41, 41, 7541 करू घे.
7300.
41, 41, 41, 41, विशाल सेठ 41, 41 देऊ घे विशाल सेठ.
बोला अनिल सेठ.
चला 7541 पुढे रामगावन.
7225. अरे घेतली ना भेट, एवढं काय राहते?
चला माप लगाव बजरंग दाल मिल.
25, 72 25, 1 1 74 55 76 70 70 70 74 97 98 92 7500 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 7 8 9 20 1 1 21 अनिल सेठ 75 21 21 21 बाहेर उधर बजरंग पाल 21 21 करू घ्या.
7600, 7600, 7600, 7600, 7600, 7600, 7600, 7600, सचिन सेठ. 7600, विशाल सेठ ऊपर वाले. ओ विशाल सेठ ऊपर है. 7600, 7600,
21 21 21 नंदभाऊ.
7600, 7600, विशाल सेठ आले, विशाल सेठ.
21 मामला मनोज सेठ.
7600, 7600,
बजरंग पाल 8 रुपये मामला.
7600, 50, 50, 50, 99, 7699, 7699, 99, आप लगाओ बम्बर जी.
बंबर.
या ठिकाणी पांढरी तूर 7699 विकली आहे. आपण बघूया तूर कशी येते तर. या सुपर तुरीला 7699 बाजारभाव लागला आहे आज.
10, 1, 24, 22, 23, 4, 8, 1, 7, 1, 8, 1, 4, 1, 1, 7, 8, 5, 10, 21, 10, 1, 4, 25, 6, 27, 28, 28, 73, 88, 73, 88, 73, 88, 28, 28, 73, 28, 28, 73, 88, 150 रुपया. 73, 28, 28, 28 करो. 73, 88, सचिन शेठ माल आहे. 73, 88.
अरे लेका आवा सचिन सेठ.
करू का? इधर है. 7525, 35, 35.
33 और 8 है, 41. पहले क्या होया ना सर?
25,
25.
हाँ, 35, 7535, 35, 35, 35, 35, 35, 35, 35, 35, 36, 36, 38, 40, 41, 50, 51, 60, 61, 65, 66, 70, 70, 75, 76, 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 77, 80, 81, 85, 85, 85, 85, 85, 85, 85, तीन बार आणि सेठ.
ही जी सुपर तूर आहे हिला 7585 बाजार व्हावा लागला आहे. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे. या ठिकाणी रमेश साळुबा दानवे आडत दुकान, दुकान नंबर E70 या ठिकाणी हा माल येईल होता. आपण हराशीद्वारे जाणून घेतला. उच्या भावामध्ये मालिकला एकदम सुपर माल होता. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या peekpani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.